शिवसेना कोणाची याचा निकाल लागणार होता, त्यामुळे सर्व महाराष्ट्राचे लक्ष निकालाकडे लागले होते. शिवसैनिक शिंदे गट जिल्हा शिवसेना प्रमुख गोपाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते मोठ्या संख्येने दर्यापूर येथील गांधी पुतळा येथे उपस्थित झाले. त्यांनी एकच जल्लोष केला. चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करीत विविध घोषणांनी चौक दणाणून गेला होता. तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकनाथ शिंदे यांचा विजय असो, बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, अशा विविध घोषणा देत जल्लोष करताना शिवसैनिक शिंदे गट दिसत होते. यामध्ये प्रामुख्याने गोपाल अरबट यांच्यासमवेत तालुका प्रमुख महेंद्र भांडे, राहुल गावंडे, राहुल बाबर, अतुल सगणे, नागे, डोंगरदिवे, राणे, गावंडे व इतर बहुसंख्य तालुक्यातील शिवसैनिक शिंदे गट उपस्थित होते. विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. चौकाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.